नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये स्वागत आहे. तर बघू शकता, ही जे पाट आहे, हिनं काय झालं, बैलाची चंदी खाल्ली पोट भरून आणि मग एक दिवस पूर्ण हिनं म्हणजे ह्याला हागवण लागली, पण काहीच नाही केलं आपलं, पण ते कव्हर झाली का अपचनातून लागलेली होती, उलट चांगली असते. आणि आता बघा का जबरदस्त कास केला हिनं. पहिलारू पाट फक्त बघा, चुकीने लागवड झालेली होती, जी 3.5 महिन्याची लागवड झालेल्या पाठीचा असा कास झालेला आहे. मला सुद्धा विश्वास बसणार नाही की असा कास हिने केलेला, म्हणजे नवलच आहे. आणि ही तिची आई, हिचा कास थोडा आहे, म्हणजे आता कासाला लागलेली आहे, थोडा कास केला हिने. आणि ह्या पाठीने एकदम जबरदस्त कास केलेला आहे. आणि ही शेळी पण आता कासायला लागलेली आहे. आता बघा का जबरदस्त कास केलेला आहे ना, म्हणजे बघा मस्त कास केला आहे ना, मोठा. दोन पिले देईन वाटते, बघू काय होते. एक दिल तर डायरेक्ट 5 किलोच दिलं. <laughs> आणि हा बोकड, हा बोकड, ह्या दोन्हीकडे पाठी. आता ही एक पाट गाभण, हे बघा थोडासा कास दिसत असेल तुम्हाला इकडं. आणि ती आपली परतलेली पाट आहे. सुबाबळीचा पाला, हा बोकड. तर बघा, बंदिस्त शेळीपालनामध्ये अशी क्वालिटी मेंटेन करणं गरजेचं आहे. कारण कसं आहे, जनावर सदृढ जनावर, निरोगी जनावर, तंदुरुस्त जर असेल तरच ते शेळीपालकाचं पण मन म्हणजे रमत असतं किंवा शेळीपालन करण्यासाठी जे इंटरेस्ट, आवड जी निर्माण होत असते ती ह्याच्यातूनच होत असते. जर जनावर तुमचे जर रोगीट किंवा असं म्हणजे रखरख जे आपण म्हणत असतो ना, की एकदम कंटाळवाणी किंवा रुक्ष दिसतात ना, असं जर असेल ना, थोडंसं म्हणजे प्रॉब्लेम होत असतो, मानसिकता राहत नाही शेळीपालनामध्ये. आणि सध्याला सुबाबळ चालू आहे यांना. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी पाट आहे ती बस 3.5 महिन्याची असताना गाब गेली होती. आता मला वाटलं दूध वगैरे अजिबात हिला फुटणार नाही किंवा काहीतरी प्रॉब्लेम होणार 100%, पण झालं काय, एकदम छान मस्त कास केलेला आहे ना, म्हणजे आता पिल्लू पण मला हाताला लागत आहे. आणि 3.5 महिन्याची गाभण पाट आहे आणि छान असं म्हणजे बंदिस्त शेळीपालनामध्ये असा रिझल्ट भेटणं थोडंसं म्हणजे महत्त्वाची गोष्ट आहे. तर ठीक आहे, इकडे बघू शकता अजून मध्ये आपण जाळी वगैरे आणल्याला दाखवलेलंच आहे आतला परिसर. ज्यावेळेस संपूर्ण फार कंप्लीट होणार आहे आपला फार्म, तर सर्व आता म्हणजे हे आणलेले आहेत आपण, तुम्ही बघू शकता तिकडं त्या सर्व गोष्टी. आपलं म्हणजे किती खर्च आला, आता कंपाऊंड, जाळी कंपाऊंड कितीला भेटलं, त्या अँगलला किती खर्च आला, पूर्ण वेल्डिंगचा किती खर्च आला, या सर्व गोष्टी डिस्कस करणार आहोत आपण. एक सविस्तर व्हिडिओ काढणारच आहोत, कारण त्याच्यासाठी एक 2-4 दिवसाच्या नंतर 100% व्हिडिओ येऊन जाईल. तोपर्यंत आपल्या Rebel star farmला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.